काय रेट आहे?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो, 10 रुपये 20 रुपये किलो, एवढी स्वस्त.
10 रुपये किलो.
इकडे बघा लेपा आहे त्या 150 रुपये किलो, 250 रुपये, 100 रुपये पण तुम्हाला किलो भेटेल. हे बघा हात बघा, हात एवढी कोळंबी आहे, 10.5-11 किलोच्या जवळपास असेल आणि केवढी मोठी आहे बघा. हा मावशी, बघ्यांचा रेट काय आहे? हा <laughs> मावशी लाजली वाटतं. 200 रुपयाला एवढी स्वस्त, बापरे. 200 रुपयाला टोपली. प्लेटची साईज बघा ना, एकदम फ्रेश मासा आहे यार, मोठे एकदम. किलोने घ्यायला गेलो तर एवढा कमी रेट आहे, 120 रुपये किलो. साईडला बघा ना माशाची साईज बघा ना केवढी आहे, टेस्टीला मस्त लागतं, ती चव भारी असते त्यांची. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत Harnai Fish Market ला. कोकणातला अतिशय प्रसिद्ध फेमस मार्केट आहे आणि तिथे ना एकदम स्वस्त दरात मच्छी मिळते. आणि तिकडे आपण सगळं रेट सांगणार आहे, काय रेट आहे प्रत्येक मच्छीची, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी अवेलेबल आहे तिकडे. आणि आज माझ्याबरोबर बघताय स्वीकार जात आहे, तर आम्ही दोघं चाललेलो आहोत. स्वीकार, किती टाइम लागतो जवळपास?
आता आम्ही बाईकनी जाणार, तर बाईकनी जाता तर आपल्याला एक तासही लागेल.
हां, एक तास जवळपास लागेल आम्हाला. आणि एकदम भारी स्वस्त मच्छी आहे.
भारी हा स्वस्त मच्छी भेटे आणि खूप मोठा मार्केट आहे, ते सकाळचा लवकर भरतो. ते जाऊन बघूया आता कसं आहे ते.
हां, कोकणातला मस्त एकदम स्वस्त मार्केट आहे आणि फेमस पण आहे, खूप जण तिकडे जातात.
खूप फेमस, खूप जण जातात तिकडे.
हां, तर तिकडून आपल्याला मच्छी पण आणायची होती, तर मच्छी पण आणू तिकडून आणि तुम्हाला त्या मार्केट पण बघायला भेटेल पूर्ण. तर मंडळी, आता आपण फायनली Harnai Fish Market च्या इथे आलो आहे. ह्या साईडला बघताय सर्व बोटी लागलेल्या आहेत, मच्छी इकडे उतरण्याचं काम चालू आहे आणि त्या साईडला बघताय सर्व बोटी समुद्रात आहेत. आणि जो fish market आहे तो ह्या साईडला आहे. सर्व माणसं बघताय आता मच्छी घ्यायला आलेली आहेत. म्हाकल्या आहेत इकडे, ह्या बघा ह्या साईडला पण म्हाकल्या आहेत. हे पूर्ण ट्रे आहेत हे बघा ह्या साईडला. आणि बघा ना जाडी कोळंबी बघा कसली जाडी आहे. हे बघा हात बघा, हात एवढी कोळंबी आहे बघताय केवढ्या मोठ्या मोठ्या आणि जाडे जाडेल्या समुद्रातले कोळंबे आहेत. काका कसा आहे कोळंबीचा रेट?
हा ट्रे तुम्हाला 4,500 पर्यंत पडेल.
4,500, 4,500चं आहे. 120 रुपये किलो आहे. बघतोय किलो 120 रुपये किलो आहे. एकदम स्वस्त मच्छी आहे. किलोने घ्यायला गेलो तर एवढा कमी रेट आहे, 120 रुपये किलो. इकडे बघा पापलेट आहे,
हे पापलेट आज
छोटीवाली पापलेट आहे. ते बघा एकदम फ्रेश मच्छी आहे.
तो इथे मोठा आहे, तो इथे मोठा पापलेट आहे.
हा साईज बघा इकडे मोठे आहे पापलेट. पापलेटची साईज बघा ना, एकदम फ्रेश मासा आहे यार, मोठे एकदम एकदम फ्रेश. मग ह्या साईडला पण त्या साईडला पापलेट आहे. इकडे ना लिलाव चालू आहे, तर लिलाव चालू होईल मंडळी. आता इथे लिलाव लावणार आहेत, त्याच्यानंतरला तो रेट फायनल होईल, त्याच्यानंतरला एक एक ट्रे तो विकला जाणार.
1200 रुपये तो.
1200 रुपये ट्रे पूर्ण 1200 रुपयाला.
हा बांगडा आहे काय?
नाही नाही बांगडा नाही, कारली आहे, कारली मासा आहे. 1200 रुपये पूर्ण ट्रे भेटेल तुम्हाला.
आणि हा लांबडो काय काय आहे?
बघे मला वाटतं हे बघे आहेत काय?
वाम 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 ना, हा वाम.
अच्छा वाम 1200 रुपये ट्रे.
दादा कसा आहे रेट? काय रेट आहे टोपलीचा?
पाहिजे 250ला एक.
कसा आहे रेट काय? 250ला एक. बघते मांदेल आहे तिकडे 250, एकदम स्वस्त मांदेल तुम्हाला बरीच स्वस्त भेटेल. आणि हा कोणता मासा आहे?
सौंदरा.
सौंदर्य. कसा रेट आहे त्याचा? त्याचा रेट काय दादा? 200 रुपये. 200 रुपयाला एवढी स्वस्त, बापरे. 200 रुपयाला टोपली. दादा काय रेट आहे कोळंब्याचा? कोळंब्याचा रेट काय आहे?
हे 5000 टप.
5000ला पुरा हा टॉप ट्रे पूर्ण 5000ला भेटेल. आणि आपल्या ह्या माकल्यांचा रेट कसा आहे?
तो पण 5, 4000, 5000 जाते.
4000 5000. आता असं ना लिलाव इकडे चालू आहे बघताय. ह्या साईडला पूर्ण असे ही कोळंबी आहे साईडला, तिकडे म्हाकले आहेत.
मोठा खेकडा बघ किती मोठा आहे.
साईज बघा केवढी आहे. हे हा समुद्रातील ही खेकडी आहेत.
पूर्ण भरीव खेकडा.
मावशीकडे पण खेकडे आहेत. मावशी कसा रेट आहे? काय रेट आहे खेकड्यांचा?
400 रुपयाला.
400 रुपयाला. किती खेकडे आहेत आतमध्ये? डझन आहेत की? बरीच खेकडी दिसायला बरीच दिसतात. आणि 400 रुपये पूर्ण टोपली आहे. आणि मावशी हा कोळंब्याचा रेट?
कोलंबी 800 रुपये एक पॅक.
800 रुपयाला टोपली, एक नंबर. आणि ही कोणती मासा आहे?
ते ढोमा आहे, ढोमा.
ढोमा. ही टोपली कशी?
ते 400 रुपयाला सर्व.
400 रुपयाला सर्व आहेत. कोळंबे आहेत, ढोमे आहेत मावशीकडे आणि खेकडी आहेत. हे बघा केवढी मोठी. मावशी किती किलोची असेल जवळपास?
ही 11 किलोची आहे,
10.5-11 किलोच्या जवळपास असेल. आणि केवढी मोठी आहे बघा, जिवंत आहे.
पण जिवंत आहे. हा बघ, एकदम फ्रेश पण आहे.
कशी खेकडी कशी आहेत?
देवी 500 रुपयाला एक.
डझन आहेत काय?
हा, एक टोपली.
एक टोपली 500 रुपयाला. काळी खेकडी आहेत. हा जिवंत दिसतेच गोरी.
देऊ तुला?
नाही 500 रुपयाला.
400 द्या, 400.
400 बार्गेन करून पण तुम्ही घेऊ शकता, बार्गेन होईल आरामात तुम्हाला. काळी खेकडी मस्त टेस्टीला मस्त लागतं, ती चव भारी असते त्यांची. इकडे बघा लेपा आहे त्या 150 रुपये किलो, 250 रुपये, 100 रुपये पण तुम्हाला किलो भेटेल. एवढा स्वस्त मच्छी इकडे पाहायला भेटतं. आणि बघा ही लाल कोळंबी आहे, हे बघा मस्त एकदम फ्रेश आहे. दादा कोळंबीचा रेट काय आहे या?
2000 टप.
हा 2000ला टप आहे. 2000ला बघा कॅरेट पूर्ण घ्यायला गेलं ना 2000ला पडेल. 2000. आणि किलो घ्यायला गेलं तर नाही, किलो नाही.
किलोवर नाही भेटत.
अच्छा ही किलोने नाही भेटत, हा पूर्ण ट्रे घ्यायला लागेल. 2000 रुपयेचा ट्रे आहे. हा
कवर कवर किलोवर भेटत.
अच्छा किलो पण अवेलेबल आहे, असं काय नाही मिळेल तुम्हाला. ही कोळंबी बघा ना, जाडी बघा, कोळंबीची साईज बघा ना, हात बघा, तुम्हाला अंदाज येतो हाता एवढा पुरी कोळंबी आहे. एकदम फ्रेश मच्छी आहे, एकदम फ्रेश. ह्या साईडला पण बघा ढोमे आहेत, बांगडे आहेत. ह्या साईडला सुरमई आहे, सुरमई बघायला सुरमईच आहे ना ही? दादा, कोणती मच्छी आहे ही?
700.
कोणती? तांगोल. कसा रेट आहे? काय रेट आहे?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो.
10 रुपये किलो.
10 रुपये, 20 रुपये किलो. एवढी स्वस्त?
400-700.
जामच स्वस्त आहे, 10 रुपये किलो मच्छी आहे. हा पापलेट सारखा सेम दिसत आहे. एकदम फ्रेश मच्छी आहे. 10 रुपये, 20 रुपये किलो मच्छी मिळते इकडे. मंडळी, इकडे बघताय लिलाव आता चालू आहे.
अरे टाइम आहे रे माझ्या बरोबर टाइम आहे. 3350.
बघता 3150 असा रेट इकडे चालूच असतो, लिलाव असा चालू असतो, डिस्कशन होतो. मग जो रेट त्यांनी डिस्कस केलेला आहे तो मिळाला की ते घेऊन टाकतात, विकला जातो. आणि इकडे बघा, इकडे पण माकल्या आहेत सर्व. आणि कोळंबी बघा केवढी मोठी कोळंबी. दादा, कशी आहे कोळंबीची टोपली? कशी गेली?
3350.
3300ला टोपली गेल्या बघताय. हे बघा टोपली बघा, कोळंब्या कसल्या भारी आहेत. जाड कोळंब्या, 3300ला टोपली गेली. असा लिलाव चालू लागतो इथे. आणि गर्दी बघा आज केवढी गर्दी आहे, खूप प्रचंड पब्लिक आलेली आहे. बघा इकडे बघ्या चालू आहेत. मावशी, काय आहे बघ्यांचा रेट? हा मावशी, बघ्यांचा रेट काय आहे? हा <laughs> मावशी लाजली वाटतं. हा बघा या साईडला बघ्या आहेत, बघ्या आहेत, बांगडे आहेत, हे लेपा आहे तिकडे.
हे सुरमई देता ही बघ सगळी.
काय सुरमईचा रेट काय आहे?
ही बाई बघ सगळी 1600ला.
सगळे 1600. 1600 किती डझन आहेत काय? 1 2 10 10 1600 ला सर्व सुरमई आपली
1600ला ही बघ. भरपूर आहे ती बघ. 2 3 4 5 6 7 8 9 10 10.
10 हात वाटतं. हा बघा मोठा मासा बघा केवढा आहे. मावशी, कोणता मासा आहे?
सकलाय सकला.
सकला. काय रेट आहे मग घ्यायला गेलो?
7400 झालंय.
अच्छा, 7400 ला.
किंमत चालू आहे.
अच्छा, मासा मोठा बघा केवढा आहे. आता इकडे ना लिलाव असं लावला जातो बघा.
मोरावसा बोलतात त्याला.
काय मोरोसा सकला मासा कसा मस्त
मोरावसा.
किती वजन असेल?
टेस्टीला भारी लागतो, चांगला असतो, चव भारी लागते याची.
किती वजन किती असेल याचं? किती वजनाचं असेल?
किती किलोचा असेल हा?
आता झोपायला लागेल तो, एवढं मला अंदाज.
अच्छा, अंदाज नाही ना, तरी पण साईज बघून मला वाटतं 7-8 किलोच्या वरतीच असेल, जास्त असेल.
तिकडे पण मोठ्या
ह्या साईडला पण बघा, या साईडला बघा कोणता मासा.
या.
मावशी कोणता मासा आहे? मावशी कोणता मासा आहे?
हे टोल माझा टोल.
टोल मासा नाही हा.
हा काय पापलेट आहे मोठावाला?
1100ला काय आहे ते?
काय रेट आहे?
त्याला कालच्या बोलतात हे एक आहे 800ला का काय.
अच्छा, 800 ला आहे. कोणता मासा आहे हा? शिवर मासा. काय रेट आहे? 21,700, 21,700 असा रेट आहे. बार्गेन तुम्ही करू शकता. एकदम फ्रेश मच्छी आहे बघा. मंडळी, प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला असा लिलाव लावला जातो ते पाहायला भेटेल. आता बघा लिलाव, हा लिलाव एका एका ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. त्या साईडला अलग चालू आहे, या साईडला अलग चालू आहे, अलग अलग मच्छीचा अलग अलग ठिकाणी चालू आहे. आणि पूर्ण बीचच्या साईडला बघा मार्केट आहे, गर्दी बघा केवढी आहे.
15,200.
इकडे पापलेट आहे. दादा काय रेट आहे?
15,200.
15,200.
ए इम्रान,
पापलेट आहे बघा
15,200 पापलेट.
15,200 ला. 15,200 लिलाव चालू आहे. मावशी काय आहे बांगड्याचा रेट?
बांगड्याचा रेट का किती पाहिजे?
कसा आहे रेट? काय
द्या 200 द्या.
कशी? 200ची किती?
200चे 10 देता 200
किती? 200चे 10.
द्या.
इकडे या साईडला बघताय बघा टेम्पो वगैरे आलेले आहेत आणि ही आता मच्छी टेम्पो मध्ये पण लोड केली जाते आणि असे गावात वगैरे विकायला नेतात सर्व कोळीन लोक. बघा या साईडला पूर्ण आता ना टोपल्या बिपल्या सर्व भरतायत टेम्पो मध्ये ट्रान्सपोर्ट करायला. या साईडला बघा टोपली आहे, सगळी कोळी बांधवात आपली कोकणातली. दादा काय आहे, कोणता मासा आहे?
शिवड शिवड.
शिवर. काय रेट आहे? लिलाव चालू आहे का? 110, 110 रुपये किलो. 110 रुपये किलो आहे.
6100, 6100, 6100,
बघता इकडे लिलाव चालू आहे. 6100.
6100,
हे दोन ट्रे 6100 ला आहे. दोन ट्रे बोलतोय.
6100,
हे मंडळी असा लिलाव चालू असतो इकडे.
6100, 6100, हिराजी 6100.
इकडे बघा ना माशाची साईज बघा ना केवढी आहे. मावशी किती किलोचा आहे मासा? हा मावशी किती किलोचा आहे हा? मावशीला पण अंदाज माहित नाही, तरी बघून मला तर वाटतंय 5-6 किलोच्या वरती असेल हा. 10 किलो, 10 किलोचा मासा आहे हा. कितीला भेटेल आपल्याला घेतला तर?
काय माहिती केवढ्यान घेतात ते आपल्याला बाबा.
बघायला लागेल. हा इथली जी कोडी नाही ती नाही इथे अवेलेबल नाही. मार्केट गर्दी बघा ना तुम्ही मंडळी. आणि इथं पूर्ण हे बघा मच्छीचे सर्व ट्रे लागलेले आहेत ह्या साईडला आणि प्रचंड गर्दी आहे, लिलाव चालू आहे. आणि ह्या साईडला ना वरती बघताय सर्व साईडला कटिंग वगैरे चालू आहे. मंडळी हा सर्व आता हे ट्रे आहेत ना ते आता टेम्पोमध्ये चढवत आहेत. इकडून आता बरीच लोक मच्छी जी आहेत ती परचेस करतात आणि त्यांच्या इथे विकायला नेतात. इकडे कसं होलसेल पण आहे, रिटेल पण आहे, दोन्ही मच्छी तुम्हाला अवेलेबल आहे तिकडे आणि एकदम स्वस्त राहतात. ती मच्छी बघितलं 10 रुपये 20 रुपये किलो, म्हणजे एवढी स्वस्त, विचार करा ना केवढी स्वस्त मच्छी मिळते. ह्या साईडला बघा कोळंब्या वगैरे आहे सर्व ना ट्रॉली बर्फ वगैरे टाकून तिकडे आता विकायला नेणार.
घे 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 घे. अरे चल लवकर.
हे बघा इकडे खेकडी पण आहेत, पूर्ण मोठे मोठे ट्रे आहेत. खेकडी आहे बघा इकडे, म्हाकले आहेत बारीकवाल्या आणि ह्या मोठ्यावाल्या म्हाकल्या आहेत. तर टोळ मासा आहे का हा?
टोल टोल मासा आहे.
टोळ मासा काय रेट आहे? काय रेट आहे?
ह्याचा आता 350 ने गेलाय.
हा 350 रुपये.
इकडे पाहिले तो बघूया आपण काय काय आहे. हा पाहूया. इकडे पापलेट आहे. मावशी कसा आहे पापलेटचा रेट
घेणार आहेस काय ते सांगणार.
सांग, काय रेट तर सांग. हा 2000 रुपये.
2000.
किती आहे? 1 2 3 13 आहेत, 13 पापलेट आहेत.
13 आहेत. 1800 देणार तू बोल.
1800,
घ्यायचं आहे ते. हे 1200, हे 1200, ही 300तला कोलंबी सगळी 600.
1200 आहे, 300, 600ला सगळी दोन्ही भेटतील तुम्हाला. बघा पापलेट आहेत, बारीकवाले पापलेट आहेत.
200,
इकडे बांगडा आहेत पापलेट, मोठ्यातले पापलेट आहेत, 1500 आहेत. मस्त पापलेट ते एकदम फ्रेश आहेत. इकडे सुरमई आहे आणि कोळंबी आहे मावशीकडे. ही मावशी किती किलोची सुरमई आहे?
4 किलोची.
4 किलोची. काय रेट आहे तिचा?
आपल्याला 5.5.
5500 रेट आहे. 4.5-5 किलोची ती सुरमई आहे. मोठी आहे, बरीच मोठी आहे. इकडे बोंबील कसे मावशी? बोंबील आहे तिकडे. बोंबील कसे सांगा तर मावशी?
चारशे.
400 रुपये आहे. 400, 500. तुम्हाला बार्गेन करून तुम्हाला आरामात स्वस्त पडेल. इकडे पापलेट आहे, ते सुकी मच्छी पण आहे. मावशी काय आहे?
सोडा आहे
सोडा काय रेट आहे?
त्याचा 1500 रुपये किलो.
1500 रुपये किलो सोडा आहे. आणि ही कशी टोपली?
हे दोन 800ला.
800ला, दोन 800ला. सुकी मच्छी पण आहे, बारीक सुकटा आहेत, वाकटी आहेत. हे बघा या साईडला सुकी मच्छी पण तुम्हाला इकडे अवेलेबल होईल. ही कर्दी कशी मावशी?
हे 150चे 100ला दोन.
अच्छा, 100ला 2, 150ला 1.
150ला ना 100ला दोन.
अच्छा, 100ला 2, बरी आहे. आणि इकडे बारीक सुकटा आहे ती.
बोंबील आहे, सोडा आहे.
बोंबीला 16 आहे बघा. सर्व 300 रुपयाला येतील. 300 रुपयाला, 100 रुपयाला इतकं वाट आहे. मावशी काय आहे, कोणता मासा आहे? टुना मासा आहे. काय रेट आहे? काय रेट आहे मावशी? कसा रेट आहे? काय रेट आहे?
200 रुपये. चार चार आहे, दोन पाहिजे पाहिजे ते 500 कमी करून देणार.
किती कशी दोन? 500 रुपयाला.
400 रुपये.
400 रुपये का 500 रुपये कमी बार्गेन तुम्ही करू शकता. 400ला 2. टुना फिश आहे. कसा असतो? चांगला लागतो? सुरमईसारखा टेस्टीला असतो. टुना फिश कधी मी खाल्ली नाही, पण चांगला सुरमईसारखा टेस्ट लागतो याची बारीक. इकडे ना टुना फिशचा लिलाव चालू आहे बघा. या सगळ्या कोळीन बांधव मावशी आहेत, कोळीन मावशी आहेत, ते लिलाव चालू आहे सगळे चेक कर. 500 रुपये, 500 रुपये किलो आहे. हे बघा, एकदम बऱ्याच मोठमोठे आहेत आणि चांगल्या फ्रेश आहेत. मंडळी इथे ना तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या मच्छ्या इथे पाहायला भेटतील, विविध प्रकारच्या मच्छ्या पाहायला भेटतील. आणि तुम्हाला तुमच्यावर आहे, तुम्ही बार्गेन करून पण इथे मच्छी घेऊ शकता. कारण बार्गेन करा, कारण इथे काय पण रेट सांगणार तुम्हाला, तुमच्या नॉर्मल रेटपेक्षा नाही जास्त रेट सांगणार, तर तुम्हाला बार्गेन करायचं आहे. बार्गेन करून तुम्ही चांगली स्वस्तात अजून तुम्हाला मिळेल. आणि विविध प्रकारचे आम्ही आता मार्केट चेक करतोय, बघायचं आहे, आम्हाला पण मच्छी घ्यायची आहे. तर आधी मार्केट फिरून मग बघूया कोणती मच्छी नक्की करतोय ते. साईडला बघताय सर्व आता बोटी आलेल्या आहेत, तिथून पण बघा बोटीतून सगळी मच्छी उतरवत आहेत.
हे बघा, एक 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 बोटी इकडे येतात. ते बघा, त्या साईडला सर्व बोटी आहेत, तिकडे किनाऱ्यावर आणून सर्व मच्छी उतरवली जाते. हे बघा, सर्व ट्रे आता आणलेले आहेत मच्छी उतरवायला. बैलगाडीतून सुद्धा ट्रान्सपोर्ट केली जाते मच्छी. तर मंडळी, जो बोटीतून जो माल उतरवतात ना या साईडला, तुम्ही इथे डायरेक्ट घ्यायला गेलात ना, थोडीशी मच्छी तुम्हाला लागत असेल, बट ते तुम्हाला देणार नाही, कारण थोडीशी मच्छी ते लोकांना विकत डायरेक्ट ट्रे तुम्हाला घ्यायला लागेल. एक एक ट्रे ते लोक विकला जातो आणि तो बराच प्रमाणात त्याच्यामध्ये मच्छी अवेलेबल असते. हे बघा, इथे पण आता माकले आहेत, माकल्यांचा तर लिलाव इकडे पण लावतोय. मावशी कोणता मासा आहे हा? ढोमा आहेत, मोठे बघा केवढे आहेत, मोठे ढोमा आहेत. आणि या साईडला या मुशांचा वाटा लावलेत.
सोलून नाही का ना?
हा घरी सोलायला आहे सर्व काम काय घरी आता गेल्यावर.
नको नको सोडू, हा ते
कुठले तुम्ही?
आंबोलीचे आपले रटाटे आंबोली तिकडं.
आम्ही आंबोल मंडप
जरा पिशवी दोन द्या लावून जरा मावशी.
कुठं
12 बांगडं
12 बांगड्या ते 200ला बांगडं घेतोय आता. अजून एक पिशवी दे.
नाही, मी गाठ बांधतोय, पकड ही पकड, मी हिला गाठ
तर मंडळी, आता आम्ही कोळंबी आणि बांगडा घेतलाय.
बांगडा घेतलाय
बऱ्यापैकी भेटला आम्हाला रेट 100 आणि 100 200 रुपयाला 3 वाटे भेटले कोळंबीचे आणि 200 रुपयाला 12 बांगडे घेतले.
100ला 12 बांगडे.
आणि इकडे पाहायला गेलो ना शिकतो काय स्वस्त मच्छी आहे, जबरदस्त स्वस्त.
स्वस्त, खूप स्वस्त मच्छी. पाहिजे तर तुम्ही असे कॅरेट पण घेऊ शकता मोठ्यावाल्या, त्या पण 9,000 8,000 असे मोठे मोठे कॅरेट, 4,000 कॅरेट भेटतात तुम्हाला.
बरोबर. 4000 पर्यंत पण भेटले, 4 2 2 3 3 कॅरेट पण, असं नाही की एक कॅरेट आहे. मच्छीचं डिपेंड आहे, मच्छी कोणती आहे त्याच्यावरून पण रेट होतो.
हां बरेच त्याच्यानंतर तुम्ही रेट
आणि असे 10 रुपये 20 रुपये मग असे किलो, विचार करा, 10 रुपये 20 रुपये किलो म्हणजे काय झाली काय एवढी स्वस्त.
10 रुपये 20 रुपये मच्छी विकत होते किलो. तुम्हाला खूप स्वस्त मच्छी भेटेल इथं आलात तर.
हा आम्ही
आणि जास्त लांब पण नाही, केळशीपासून पण अर्धा तास तुमची जर गाडी असेल तर अर्धा तास लागेल तुम्हाला केळशीपासून असं.
बरोबर. आणि मी फर्स्ट टाइम आलो इकडे आणि खरंच हा, आणि भारी मच्छी मार्केट आहे.
हा पर पण आणि टायमिंग ह्याचा 8 ते 9:30 10 पर्यंत टायमिंग आहे असं मार्केटचा.
हा, 8 ते 9:30 पर्यंत आणि संध्याकाळी परत 4 वाजता चालू होतो.
4 वाजता, 4 वाजता तरी 6 वाजेपर्यंत असेल आम्हाला असं.
हा.
पण आम्ही सकाळीच आलो मच्छी घ्यायला, म्हणून बघायला या सकाळी कशी भेटते ती.
सकाळी जास्त करून ना जे हॉटेल वगैरे वाले असतात ना ते येतात आणि संध्याकाळची सर्व लोकल माणसं येतात इकडे घेण्यासाठी मच्छी वगैरे. तर तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला जर, कारण सकाळी जास्त करून बोटी वगैरे येतात, तर मोठे मोठे मच्छी जर पाहिजे असतील तर सकाळी तुम्ही येऊ शकता.
होलसेल
बाकी जर अशी नॉर्मल मच्छी घ्यायची असेल तर संध्याकाळी पण येऊ शकता. संध्याकाळी 4चा टायमिंग आहे, 4 वाजता चालू होतो आणि सकाळी 8 वाजता चालू होतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रचंड प्रमाणात मच्छी होती आम्हाला, हा गर्दी खूपच जास्त प्रमाणात होती आणि वेगवेगळ्या मच्छी दाखवायचा प्रयत्न केला.
गर्दी पण खूप होती.
आणि कशी वाटली ती आजची व्हिडिओ ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
नवीन नवीन.
जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.